कथा भाग 2. तिच्या शब्दांनंतर. आर्यनच्या मनातलं, स्वराच्या कबुलीनंतर. मी आर्यन. स्वरा माझ्या आयुष्यात आली तेव्हा मला काहीच कळत नव्हतं प्रेमाबद्दल. पण ती जसजशी जवळ आली तसं काहीतरी आत खोलवर व्हायला लागलं. स्वरा म्हणजे वादळ आणि शांतताही. ती हसली की वाटायचं दिवस उजळला. पण ती जेव्हा शांत बसायची ना, तेव्हा खूप काही बोलायची, शब्दांशिवाय. ती मला आवडायची, पण मी कधी तिला सांगितलंच नाही. कारण ती खूप मोठी स्वप्न पाहणारी होती. मी मात्र थोडा जमिनीवरचा. तिला परदेशात जायचं होतं, काहीतरी मोठं करायचं होतं. आणि मी इथेच, लहानशा क्लिनिकमध्ये लोकांचं बघणार. म्हणूनच ठरवलं, तिच्या वाटेत मी अडथळा होणार नाही. पण त्या दिवशी, कॉलेजचा शेवटचा दिवस, ती आली, डोळ्यात थोडासा गोंधळ, आणि म्हणाली, "माझं मन तुझ्यावर गेलं आहे, आर्यन." त्या क्षणी काही क्षण थांबले. मी तिच्याकडे पाहिलं. इतकी सच्चाई होती तिच्या डोळ्यात, आणि इतके दिवस मी वाट बघत होतो ह्याच क्षणाची. मी फक्त हसलो आणि म्हणलं, "स्वरा, मी तर कधीपासून वाट बघत होतो की तू कधी बोलशील." आज ती परदेशात आहे, तिच्या स्वप्नांची वाट चालतेय, आणि मी इथेच तिला दुरून शुभेच्छा देतो. आपलं नातं अजून आहे, फक्त त्यात थोडं अंतर आहे. पण प्रेम, ते तसंच आहे, स्वच्छ, न बोलता समजणारं. कधी कधी लोक विचारतात, लग्न नाही केलं अजून? हसू येतं. ते कसं सांगू, कधी कधी एखादी व्यक्ती नातं न बनता आयुष्य बनून जाते. आर्यन.